नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील शब्द ही कविता शिकणार आहोत. कवी आहेत यशवंत मनोहर. यशवंत मनोहर यांचा जन्म 1943 मध्ये झाला. मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवणाऱ्या गरीब आई वडिलांचे बुद्धिमंत आणि कीर्तिमंत पुत्र म्हणजे यशवंत मनोहर. शिक्षण घेताना दारिद्र्यापोटी त्यांना अनेकदा उपाशीपोटी सुद्धा राहावं लागलं. आणि तरी देखील मित्रांनो, लक्षात घेण्यासारखी बाब ही आहे महत्वाची की त्यांनी आपलं संपूर्ण शिक्षण हे गुणवत्ता यादीमध्ये किंवा प्रावीण्य श्रेणीमध्ये पूर्ण केलेलं आहे. आपल्या नंतरच्या आयुष्यात अध्यापन क्षेत्रामध्ये कार्य करता करता त्यांनी साहित्याला देखील आपले कवी आणि समीक्षक म्हणून योगदान दिलेले आहे. सकस जीवनानुभव आणि प्रत्ययकारी प्रतिमांनी समृद्ध अशी ओजस्वी शब्दकळा यामुळे यशवंत मनोहर यांची कविता शोषणाचा तीव्र निषेध करते आणि उपरोधाचा आश्रय घेत प्रस्थापित समाजाच्या मूल्यव्यवस्थेवर ती घणाघाती असे प्रहार करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून घेतलेल्या प्रेरणेमधून आक्रमक शैलीने समाजवास्तवावर प्रखर भाष्य करणारे कवी, विचारवंत आणि समीक्षक म्हणून यशवंत मनोहर यांचे स्थान मराठी साहित्यात अतिशय महत्त्वपूर्ण आहे. उत्थान गुंफा, काव्य भीमायन, मूर्तिभंजन, जीवनायन, प्रतीक्षायन, अग्नीचा आदिबंध, स्वप्न संहिता, युगमुद्रा, बाबासाहेब इत्यादी कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. दलित साहित्य सिद्धांत आणि स्वरूप, स्वाद आणि चिकित्सा, समाज आणि साहित्य समीक्षा, नवे साहित्यशास्त्र, परिवर्तनवादी जीवनमूल्ये आणि वाङ्मयीन मूल्ये अशी समीक्षात्मक पुस्तकं देखील त्यांची प्रसिद्ध झालेली आहेत. रमाई, मी यशोधरा इत्यादी कादंबऱ्या त्यांच्या प्रकाशित झालेल्या आहेत. स्वप्न संहिता या कविता संग्रहाला तर महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार लाभलेला आहे. मराठवाडा साहित्य परिषदेचा कवी कुसुमाग्रज पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कारांनी कवीला पुरस्कृत करण्यात आलेला आहे, गौरवान्वित करण्यात आलेला आहे. यशवंत मनोहरांच्या कवितांची इंग्रजी, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड, बंगाली अशा विविध भाषांमध्ये भाषांतर करण्यात आलेली आहेत. कवीला आपल्या अवतीभोवतीच्या जगामध्ये विषमतांचे जाळे आढळते. एकीकडे पैशाची श्रीमंती आणि दुसरीकडे मनाचा कंगालपणा, तोंडात मूल्य आणि वागण्यात मात्र संधी साधूपणा, अंधारनिष्ठ आयुष्य आणि उजेडाचे मुखवटे अशा अंतर्विरोधांनी कवीच्या जीवाचा भडका उडतो. ज्यावेळी त्याला समाजात असल्या गोष्टी अनुभवायला येतात त्यावेळी त्याला खूप संताप येतो. या प्रश्नांच्या गर्दीत जगण्याचा आधार मिळण्यासाठी मग कवी शब्दांचा आधार घेतात. त्यांची कविता सर्व दिशांनी झेपावणाऱ्या नकारांशी भांडणारी ठरते. कवी म्हणून जगलेले, भोगलेले जे काही आहे ते सगळे त्यांच्या कवितेतून प्रकट होते. प्रस्तुत कविता शब्द ही देखील अशीच एक कविता आहे. आता आपण कवितेकडे जाऊयात.
कवी म्हणतात, आकांताने हाका घातल्या माझ्या, तेव्हा तेव्हा शब्दच धावून आले. माझ्या निरुत्तर निखाऱ्यांना माऊलीने घ्यावे तसे पोटाशी घेतले. डोळ्यांपुढे अंधारून आले तेव्हा शब्दांच्याच उजेडाने हात दिला. एखादी आठवण आग होऊन धावली तेव्हाही शब्दांनीच हल्ला झेलला. चिडून चिडून सांडत होते ऊन तेव्हाही शब्दांनीच सावली धरली. दिवसाही दाटायचा अंधार तेव्हा शब्दांनीच हातात बिजली दिली. जगू न देणारे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. मरणाच्या धारेत सापडलो तेव्हा शब्दांनीच माझ्याकडे किनारा सरकवला. काहीही नव्हते हाती, वाटे स्वतःचीच भीती, तेव्हाही शब्दांनीच पाठीवर हात ठेवला. कधी वाऱ्याने टाळले, कधी निवाऱ्यांनी टाळले, तेव्हाही शब्दांनीच उरात आश्रय दिला. मी भिकारी, मी शब्दांना काय देऊ? मी कर्जदार, शब्दांचा कसा उतराई होऊ? मी शब्दात शिरलो आणि स्वतःला वाचविले. जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचविले. कवी प्रस्तुत ठिकाणी सांगतात आपल्याला की शब्दांचे कवीवर किती ऋण आहेत. जगण्याच्या मार्गामध्ये जागोजागी आपला कवी ठेचकाळत गेलेला असताना, विद्ध झालेला असताना, जखमी झालेला असताना त्या जखमांपासून कवीला सावरण्याचं काम वेळोवेळी शब्दांनीच केलेलं आहे आणि म्हणून कवी शब्दांचा अत्यंत ऋणी आहे. कवी म्हणतोय, आकांताने हाका घातल्या माझ्या तेव्हा तेव्हा शब्दच धावून आले. माझ्या अवतीभोवती मी समाजात जगत असताना ज्यावेळी असले दांभिक आणि ढोंगी प्रवृत्तीचे लोक पाहिले त्या त्यावेळी माझ्यावर आणि माझ्यासारख्या माझ्या इतर समाज बांधवांवर अनन्वित अत्याचार होताना ज्यावेळी मी पाहिला त्या त्यावेळी जेव्हा जेव्हा माझ्या जीवाचा भडका उडाला, जेव्हा जेव्हा माझं मन संतप्त झालं, प्रदीप्त झालं, त्या त्यावेळी प्रत्येक वेळी शब्दच माझ्यासाठी धावून आले. शब्दांनीच मला दिलासा देण्याचं काम केलं, शब्दांनीच माझं सांत्वन केलं. माझ्या निरुत्तर निखाऱ्यांना माऊलीने घ्यावे तसे पोटाशी घेतले. ज्या ज्यावेळी माझ्यावर बिकट संकट आली आयुष्यामध्ये, ज्या ज्यावेळी निरुत्तर आणि असहाय्य करणारे निखारे, करणारी प्रश्नचिन्ह माझ्यासमोर उभी राहिली, त्या त्यावेळी त्या संकटांना, त्या प्रश्नचिन्हांना एखाद्या माऊलीनं आपल्या लेकरांना आपल्या कुशीत सामावून घ्यावं त्याप्रमाणे या शब्दांनी आपल्या कुशीत मला थारा दिला, मला सांभाळून घेतलं. शब्दांनी काय नाही केलं माझ्यासाठी. डोळ्यांपुढे अंधारून आले तेव्हा शब्दांच्याच उजेडाने हात दिला. समाजातलं हे भयाण वास्तव पाहताना ज्या ज्यावेळी डोळ्यांसमोर अंधारी आली, माझ्या अवतीभोवतीचा प्रकाश किती तोकडा आहे, किती कृत्रिम आहे, किती दांभिक आहे, हे ज्या ज्यावेळी माझ्या लक्षात आलं, ज्या ज्यावेळी माझं आयुष्य अंधकारमय होतोय असं मला वाटायला लागलं, त्या त्यावेळी माझ्या आयुष्याच्या वाटेवर उजेड शब्दांनीच तयार केला. माझ्या आयुष्याचा अंधारलेला मार्ग प्रकाशमय करण्याचं काम शब्दांनीच केलं. एखादी आठवण आग होऊन धावली तेव्हाही शब्दांनीच हल्ला झेलला. कवी म्हणतोय की या समाजात जगताना जितक्या आठवणी मी शिदोरी म्हणून गोळा केलेल्या आहेत त्यातल्या बव्हंश आठवणी ज्या आहेत, बहुतांश आठवणी ज्या आहेत त्या मनाच्या गाभाऱ्यात खोल कुठेतरी तळाशी दडपून टाकाव्यात, त्यांना अजिबात आठवू नये कधीच असं वाटणाऱ्या आठवणी आहेत. याचं कारण असं आहे की त्या सगळ्या आठवणी प्रतिकूलतेच्या अंधाराशी मी झगडत असतानाच्या आहेत. या समाजाने मला सन्मानाचं जिणं नाकारल्याच्या त्या आठवणी आहेत आणि त्यामुळे त्या आठवणी ज्या ज्या वेळी मी तसं तर त्या आठवणी आठवू इच्छित नाही, परंतु अवचित एखाद्या वेळी अशी एखादी आठवण आग होऊन माझ्यावर हल्ला करून ज्यावेळी येते, चाल करून ज्यावेळी येते, माझ्या मनाचा दाह ज्यावेळी ती करायला लागते, त्या त्यावेळी काय झालेलं आहे, तेव्हा तेव्हा शब्दांनीच हल्ला झेलला, तेव्हा तेव्हा त्या आठवणींनी माझ्यावर केलेला जो हल्ला आहे त्याला प्रत्युत्तर माझ्या शब्दांनीच दिलेलं आहे. त्या आगीसारख्या जाळून टाकणाऱ्या आठवणीवर प्रतिहल्ला जो चढवलेला आहे तो माझ्या शब्दांनीच चढवलेला आहे. तो प्रतिकार करायला प्रत्येक वेळी शब्दांनीच मला साह्य केलेलं आहे. कवी पुढे म्हणतोय, चिडून चिडून सांडत होते ऊन तेव्हाही शब्दांनीच सावली धरली. माझ्या आयुष्यात ज्यावेळी चिडून चिडून ऊन सांडत होतं, म्हणजे उन्हासारखे भाजून टाकणारे, दाह करणारे असे जे अनुभव मला येत होते, त्यावेळी त्या अनुभवांपासून माझं रक्षण करण्याचं काम शब्दांनीच केलं. त्या प्रतिकूलतेच्या उन्हापासून मला सावली प्रदान करण्याचं काम सुद्धा त्यावेळी शब्दांनीच केलं. दिवसाही दाटायचा अंधार, तेव्हा शब्दांनीच हातात बिजली दिली. कवी म्हणतोय, भर दिवसा सुद्धा ज्यावेळी माझं आयुष्य मला अंधारमय झाल्यासारखं वाटायचं, अंधकाराने ग्रासलेलं वाटायचं, त्या त्यावेळी माझ्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण करण्यासाठी शब्दांनीच माझ्या हातामध्ये वीज दिली. शब्दांनी मला दिलेल्या विजेच्या साह्याने माझं आयुष्य मी प्रत्येक वेळी सुकर करण्याचा, सुसह्य करण्याचा प्रयत्न केला. कवी म्हणतोय, जगू न देणारे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. माझ्या अशा ज्या आठवणी होत्या ज्या मला जगू देऊ इच्छित नव्हत्या, अतिशय अपमानकारक, अतिशय अपमानास्पद, या उर्वरित समाजाकडून नाकारले जाण्याच्या ज्या आठवणी होत्या, माझ्या ज्या ज्या आठवणी मला माझं पुढचं आयुष्य सुखाने जगू देण्यामध्ये बाधा ठरत होत्या, अडचण ठरत होत्या, अशा सगळ्या आठवणी ज्या ज्या वेळी माझ्या मनामध्ये दाटी करून यायच्या त्या त्या प्रत्येक वेळी मला डगमगायला व्हायचं. मात्र अशा वेळी माझा तोल सावरायचं काम माझ्या शब्दांनी केलं, माझ्या कवितांनी केलं, माझ्या साहित्याने केलं. कवी पुढे म्हणतोय, मरणाच्या धारेत सापडलो तेव्हा शब्दांनीच माझ्याकडे किनारा सरकवला. ज्या ज्यावेळी मी मरणप्राय अशा वेदनांचा सामना केला, अशा दुःखद दाहक अशा अनुभवांचा सामना केला, त्या त्यावेळी मला मरणाच्या धारेत अडकल्यासारखं वाटलं. मात्र त्यावेळी, अशा प्रत्येक वेळी त्या मरणाच्या धारेतून सुटका माझी करण्याचं काम माझ्या शब्दांनीच केलं.
त्या मरणप्राय वेदनांच्या, यातनांच्या धारेत मी अडकला असताना माझ्याकडे शब्दरूपी किनारा सरकवण्याचं काम, माझं आयुष्य किनाऱ्याला लावण्याचं काम, माझं आयुष्य सुरक्षित स्थितीपर्यंत आणून ठेवण्याचं काम माझ्या शब्दांनीच प्रत्येक वेळी केलेलं आहे. कवी म्हणतोय, काहीही नव्हते हाती, वाटे स्वतःचीच भीती. ज्यावेळी माझ्याजवळ काहीही नव्हतं, मी निष्कांचन होतो, मी दरिद्री होतो, वाटे स्वतःचीच भीती, त्या त्यावेळी मला माझ्या ह्या अशा फाटक्या, माझ्या अभावग्रस्त अशा आयुष्याची अतिशय भीती वाटत असे. माझ्या फाटलेल्या आयुष्याला ठिगळ लावावं म्हणावं तर संपूर्ण आकाशच फाटलेलं आहे, तिथे ठिगळ तरी कुठे कुठे लावणार, अशा परिस्थितीतलं आयुष्य मी जेव्हा जेव्हा जगत होतो त्या त्यावेळी शब्दांनीच पाठीवर हात ठेवला. त्या त्यावेळी माझं सांत्वन करण्याचं काम, पाठीवर हात ठेवून मला दिलासा देण्याचं काम माझ्या शब्दांनीच केलं. माझ्या शब्दांनीच अशा प्रतिकूल काळी मला आश्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. कधी वाऱ्याने टाळले, कवी म्हणतोय, कधी निवाऱ्याने टाळले, तेव्हाही शब्दांनीच उरात आश्रय दिला. आनंदाचे जे वारे आहेत त्यांनी माझ्या आयुष्यात येण्याचं टाळलं आणि निवाऱ्यांनी देखील मला टाळलं, मला आश्रयस्थान देण्याचं नाकारलं. अशा वेळी, अशा प्रत्येक वेळी मला आश्रय देण्याचं जे काम केलं ते शब्दांनी केलं. या शब्दांनी, माझ्या कवितांनी, माझ्या साहित्याने स्वतःच्या उरात मला आश्रयस्थान दिलं आणि त्यामुळे मी स्वतःचं या प्रतिकूल सामाजिक परिस्थितीपासून, या दांभिक अशा सामाजिक स्थितीपासून स्वतःचं संरक्षण करू शकलो. अशा प्रकारे शब्दांनी आयुष्यात मला स्थैर्य दिलं, उपकृत केलं. कवी म्हणतोय पुढे, मी भिकारी, मी शब्दांना काय देऊ? शब्दांनी माझ्यावर इतकं मोठं ऋण करून ठेवलेलं आहे, मला इतकं सगळं दिलेलं आहे. शब्दांना मी जर काही परत देतो म्हटलं, या शब्दाच्या ऋणाची परतफेड करतो म्हटलं तर मी तर भिकारी आहे, मी निष्कांचन आहे, मी शब्दांना काय देऊ? शब्दांनीच मला इतकं सगळं दिलेलं आहे, मी शब्दांना काय देऊ शकणार आहे? मी कर्जदार, शब्दांचा कसा उतराई होऊ? या शब्दांचे माझ्यावर इतके ऋण आहेत, इतके उपकार आहेत की या शब्दांच्या कर्जातून, या ऋणातून उतराई व्हायचं म्हटलं, मुक्त व्हायचं म्हटलं तरी देखील मला ते शक्य नाही. कारण या ऋणातून मुक्त होण्यासाठी, त्याची भरपाई करण्यासाठी माझ्याजवळ काहीही नाहीये. कारण जे काही आहे ते या शब्दांनीच दिलेलं आहे, शब्दांनीच मला दिलेलं, मी शब्दांना परत कसं देणार आहे? त्या व्यतिरिक्त माझ्याजवळ काहीही नाहीये, त्या व्यतिरिक्त माझी स्वतःची अशी कमाई काहीही नाही आणि म्हणून मी या शब्दांच्या ऋणातून उतराई कधीही होऊ शकणार नाही. कवी म्हणतोय, मी शब्दात शिरलो आणि स्वतःला वाचवलं, जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचवलं. मी शब्दांमध्ये शिरलो. ज्या ज्या वेळी मी या माझ्या जगापासून जगामुळे विद्ध झालो, आहत झालो, ज्या ज्यावेळी या अवतीभोवतीच्या जगाने माझ्यावर अतिशय निर्मम असा हल्ला केला, त्या त्यावेळी मी शब्दांमुळेच वाचलो, शब्दांच्याच मी आश्रयाला गेलो आणि या कठोर अशा जगापासून मी स्वतःचं रक्षण केलं. जहर मी प्यालो, कवी म्हणतोय, आणि शब्दांनी ते पचवलं. शब्दांचे माझ्यावर इतके अनंत उपकार आहेत, इतकं मोठं ऋण या शब्दांनी माझ्यावर करून ठेवलेलं आहे की या समाजाने मला दिलेलं विष मी प्यायलो, मी प्राशन केलं, मात्र ते विष पचवण्याचं काम माझ्या शब्दांनी केलं. आणि म्हणून त्या विषप्राशनानंतर सुद्धा मला धक्का लागणार नाही, माझी हानी होणार नाही याची काळजी माझ्या शब्दांनी घेतली. शब्द माझ्यासाठी माझ्या आयुष्यात इतके मोठे आहेत, इतके महत्वाचे आहेत. प्रस्तुत कवितेमध्ये कवीने शोषित म्हणून जगत असताना या प्रस्थापित जगाकडून आलेले जे अनुभव आहेत, जे काही तो जगलाय, जे भोगलेलं आहे त्यांनी, त्या सगळ्या दुःखांना वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे, वाट मोकळी करून देण्याचं काम केलेलं आहे. आणि वेळोवेळी शब्दांनी आपला कसा तोल सावरला, आपल्याला कसं स्थैर्य देण्याचं काम केलं, हे सुद्धा इथे सांगितलेलं आहे. आणि म्हणून कवी म्हणतो की या शब्दांच्या ऋणातच कायम बंदिस्त होऊन राहणं मला आवडेल. कविता इथे संपलेली आहे मित्रांनो. धन्यवाद.